Shloka 51. धर्मगुब्धर्मकृद्धर्मी सदसत्क्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः. अर्थ: धर्मगुप्त धर्माचे रक्षण करणारा, धर्मकृत धर्माची निर्मिती करणारा, धर्मी स्वतः धर्माचा पालन करणारा, सतसत दृश्यमान सत आणि अदृश्य असत गोष्टींचा आधार, क्षरक्षरम नाश होणाऱ्या व न होणाऱ्या सर्व गोष्टींमध्ये स्थित, अविज्ञाता ज्याला कोणतीही गोष्ट अज्ञात नाही, सहस्रांशुः सूर्यप्रकाशासारखा तेजस्वी, विधाता नियंता, कृतलक्षणः ज्याच्यामुळे चांगल्या गुणांचे निर्माण होते. सारांश: भगवंत हे धर्माचे रक्षक, निर्माते आणि आचरण करणारे आहेत. ते सर्व गोष्टींच्या पलीकडचे, साक्षात तेजस्वी आणि सर्वज्ञ आहेत. हे श्लोक आपल्याला हे सांगतो की, परमेश्वर हे धर्माचे मूळ आहे.